नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर हे सात बदल कोणते आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला बदल आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत आहे. ही मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरा बदल आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते, परंतु आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा बदल आहे, या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. चौथा बदल, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्षीय वयोगटाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्षीय वयोगट करण्यात येत आहे. पाचवा बदल आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सहावा बदल आहे, दोन लाख पन्नास हजार रुपयांचे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळ्यावर केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणातून सूट देण्यात आलेली आहे. सातवा बदल आहे, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील प्रत्येकी एका कुटुंबातील एका अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे आहेत सात मोठे बदल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.